नमस्कार, मी आहे निलिमा. S N Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गणपती विशेष बेसन लड्डू बनवणार आहे. चला मग आपण साहित्य बघून घेऊ.
सर्वात आधी मी इथे तीनशे ग्रॅम रवा घेतलेला आहे आणि कपाने जर मोजलं तर दोन कप रवा आहे. नंतर एकशे पन्नास ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, कपाने मोजलं तर एक कप आहे. आणि तीनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे, कपाने मोजले तर दीड कप साखर आहे. नंतर जावित्री पावडर, जायफळ पावडर, विलायची पावडर आणि आर सी एमचे हेल्थ गार्ड ऑइल घेतलेले आहे. तुम्ही तूप घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी चाळीस एम एल तेल टाकून घेणार आहे. ऑइल गरम झालं का बघण्यासाठी मी चिमूटभर रवा टाकून घेणार आहे. ऑइल गरम झालेला आहे, त्यामध्ये मी दोन कप रवा टाकून घेतलेला आहे. आणि रवा आपल्याला वीस मिनिटपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हे कमी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता रवा छान फुललेला आहे. रवा छान भाजून झालेला आहे. तो मी आता एका भांड्यामध्ये काढून घेणार. आणि परत तीच कढई मी गॅसवर ठेवून घेणार आहे आणि चाळीस एम एल तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी बेसन भाजून घेणार आहे. बेसन मी गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत भाजून घेणार आहे. बेसन हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता भाजून घेतलेला रवा टाकून घेणार आहे आणि दहा मिनिट परत फिरवून घेणार आहे. बेसन आणि रवा परत दहा मिनिट मी भाजून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी जायफळ पावडर, विलायची पावडर आणि जावित्री पावडर टाकून घेणार आहे आणि थोडेसे बदामाचे काप टाकून घेणार आहे.
आता हे मिश्रण व्यवस्थित दोन मिनिट मिक्स करून घेणार आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. परत त्याच कढईमध्ये मी तीनशे पन्नास ग्रॅम साखर टाकून घेणार आणि एक वाटी पाणी. एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाकाला एक उकळी आलेली आहे आणि पाकावर जे मळी साठलेली राहते ती मी काढून घेणार आहे. आता मी गॅसची फ्लेम कमी करून घेतलेली आहे. पाक आता व्यवस्थित स्वच्छ झालेला आहे. आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. एक तारीच पाक पाहिजे, जास्त घट्ट पाक झाला नाही पाहिजे. एक तारी पाक आता तयार झालेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमच विलायची पावडर टाकून घेणार. पाकामध्ये मी आता रवा आणि बेसन टाकून घेणार आहे आणि पाच मिनिटपर्यंत फिरवणार आहे. पाकामध्ये मी रवा आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पाकामध्ये रवा आणि बेसन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी आता या मिश्रणाला दहा मिनिट झाकून ठेवणार आहे. दहा मिनिट झालेले आहे. आपण परत झाकण उघडून चेक करून बघूया. हे लाडूचं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याला लाडू बनवून घेऊया. मी हे मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. मिश्रण खूप गरम आहे. मिश्रण थोडंसं थंड झालं की दुधाचा किंवा पाण्याचा हात घेऊन हे लड्डू बनवून घ्यायचे आहे.
आणि मी लड्डूला वरून बदामाचे काप लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता लड्डू तयार झालेले आहेत आणि शेवटचा लड्डू तयार होईपर्यंत हे मिश्रण घट्ट झालेलं नाही आहे. किती सुंदर रवा आणि बेसनचे लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.